प्रार्थना म्हणजे फक्त शब्दांचा उच्चार नव्हे. प्रार्थनेचा अर्थ ईश्वराचे चिंतन करणे आणि त्याला अनुभवणे. देवता किंवा गुरु यांना शरण जाऊन इच्छित गोष्ट याचना करून मागणे म्हणजे प्रार्थना. प्रार्थनेने देवता अथवा गुरु यांचा आशीर्वाद लाभतो. चिंता न्यून होऊन श्रद्धा वाढते. अशक्य गोष्ट ही शक्य होते आणि आसुरी शक्तींपासून रक्षण होते. दैनंदिन धकाधकीच्या जीवनात आपण मनशांती हरवून बसतो. ती मनशांती प्रार्थनेतून मिळते, कारण श्रद्धेचे बळ आणि ईश्वराचा आशीर्वाद लाभतो. प्रार्थना करताना भक्ताची असमर्थता तसेच शरणागती व्यक्त होत असते आणि तो कर्तेपण ईश्वराला देत असतो. इच्छित कार्य देवतेला प्रार्थना करून केल्याने त्या कार्याला देवतेचा आशीर्वाद मिळतो. तसेच प्रार्थनेमुळे आत्मशक्ती आणि आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे कार्य चांगले, यशस्वी आणि सिद्धीस जाते. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गुरुदेव दत्त. धन्यवाद.